आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार नमस्कार. स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आमदार CT Ravi यांच्या अटकेचा भाजपकडून जोरदार निषेध. भाजपचे आमदार CT Ravi यांच्या अटकेविरोधात भाजपने रस्त्यावर उतरून भव्य आंदोलन केले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra आणि विरोधी पक्षनेते R Ashok यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या कार्यकर्त्यांनी चन्नम्मा सर्कलमध्ये आंदोलन छेडले. आंदोलनादरम्यान काँग्रेस सरकारविरोधात जोरदार आरोप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या विरोधात कठोर शब्दात टीका करण्यात आली. भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस सरकारला भ्रष्टाचारी असे संबोधन केले आणि पोलिसांच्या अत्याचारांना विरोध करत धिक्काराच्या घोषणा दिल्या. आंदोलनादरम्यान पोलिसांनी चन्नम्मा सर्कलमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवला होता, परंतु कार्यकर्त्यांनी त्याला जोरदार प्रतिकार केला. भाजप प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra यांनी सरकारला फटकारले. पोलिसांनी शेतकऱ्यांवर लाठीमार केला असून सुवर्णसौध येथे काँग्रेसच्या सदस्यांनी CT Ravi यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. रात्री CT Ravi यांना पोलिसांनी घेरले आणि अटक कशी केली असा सवाल त्यांनी केला. त्याचप्रमाणे बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी देखील जोरदार हल्लाबोल केला. काँग्रेस सरकार कायम भाजपच्या कार्यकर्त्यांवर अत्याचार करत आहे. आज CT Ravi यांच्यावर अत्याचार झाला असून पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली.
आमदार CT रवी यांचे प्रकरण आता बेंगळुरूकडे वर्ग. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह शब्द वापरल्याप्रकरणी भाजपचे विधानपरिषद सदस्य CT रवी यांच्या संदर्भात बेळगाव न्यायालयाने आज महत्त्वपूर्ण आदेश दिला. बेळगाव येथील 5व्या JMFC न्यायालयाचे न्यायाधीश प्रशार डिसुजा यांनी त्यांना बेंगळूर येथील विशेष लोकन्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार ट्रान्झिट वॉरंटच्या आदेशानुसार CT रवी यांना पोलिसांकडून बेंगळूर येथे नेण्यात येणार आहे. त्या प्रकरणी वकिलांनी जामिनासाठी विनंती केली. युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने निर्णय राखून ठेवला, पण तपासकर्त्यांनी त्याला लोकन्यायालयात नेण्याची परवानगी मागितली. त्यानुसार बेंगळूरला नेण्यासाठी किती वेळ लागेल अशी विचारणा बेळगाव न्यायालयाने केली. त्यानंतर त्या संदर्भातील माहिती जाणून घेऊन त्यांना बेंगळूर येथे वर्ग करण्यात आले आहे. या प्रकरणी बेंगळूर येथील न्यायालयाने CT रवी यांना दिलासा दिला असल्याचे वृत्त हाती आले आहे. मराठा सहकारी बँकेच्या सत्ताधारी पॅनलला कुद्रेमनी परिसरातून उदंड पाठिंबा. मराठा सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत होणार आहे. त्याकरिता दिनांक 20 रोजी प्रचार कार्याला प्रारंभ कुद्रेमनी या गावातून करण्यात आला. यावेळी सर्व उमेदवार उपस्थित होते. श्री भाग्यलक्ष्मी कोऑपरेटिव्ह सोसायटी कुद्रेमनी येथे सर्व उमेदवारांचे उत्साही स्वागत करण्यात आले. शिवाजीराव शिंदे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. बाळासाहेब काकतकर यांनी कैलासवासी अर्जुनराव हिशोबकर, कैलासवासी शिवाजीराव काकतकर, कैलासवासी बाबूराव हंडे, कैलासवासी अर्जुनराव हिशोबकर यांचे पुण्यस्मरण करून कुद्रेमनी गाव आणि मराठा बँक यांच्या नात्याविषयी सांगितले. त्यानंतर सोसायटीच्या नवनिर्वाचित संचालकांचा सन्मान करण्यात आला. तसेच मराठा कोऑपरेटिव्ह बँकेने बिनविरोध निवडून आलेल्या प्रशांत चिगरेंचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. नागेश राजगोळकर यांनी मतपत्रिकेविषयी माहिती दिली. रवी पाटील यांनी सत्ताधारी पॅनल विजयी होईल अशी ग्वाही दिली. चेअरमन दिगंबर पवार यांनी कैलासवासी ईश्वर गुरव यांची आज भासत असलेली कमतरता यावर आपले भाष्य केले. भाग्यलक्ष्मी सोसायटीच्या संचालकांचे अभिनंदन व आभार मानून त्यांनी कार्यक्रमाची सांगता केली. महिला गटातील उमेदवार रेणू सुहास किल्लेकर यांनी देखील मतदारांना मतदानासंदर्भात माहिती दिली. तसे सत्ताधारी पॅनलच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असे आवाहन केले. यानंतर सुळगा, हिंडलगा येथील मतदारांची भेट घेऊन सत्ताधारी पॅनलला मते देण्याविषयी विनंती करण्यात आली. आमदार लक्ष्मण सवदी यांचे निलंबन करण्याची आदित्य ठाकरे यांची मागणी. मुंबई केंद्रशासित प्रदेश करण्याची भाषा करणारे कर्नाटकचे आमदार लक्ष्मण सवदी यांचे निलंबन करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
कर्नाटकात महाराष्ट्र एकीकरण समितीद्वारे बेळगावच्या सीमावर्ती भागाला केंद्रशासित प्रदेश करण्याची मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आली आहे. तर कर्नाटकात काँग्रेसचे आमदार लक्ष्मण सवदी यांनी मुंबईला केंद्रशासित प्रदेश करा असे अकलेचे तारे तोडले आहेत. याबद्दल आदित्य ठाकरे यांनी आक्षेप घेतला आहे. बेळगाव किंवा महाराष्ट्राचा अपमान सहन केला असल्यास ते सहन केले जाणार नाही. मुंबईला केंद्रशासित करण्याविषयी बोलणाऱ्या आमदाराला निलंबित करायला हवे, असे आदित्य ठाकरे यांनी म्हटले आहे.
जायंट्स सखीच्या वतीने डॉक्टर सतीश चौलिगेर यांचा सत्कार. ऑस्ट्रेलियातील बुसलटन येथे झालेल्या जगातील सर्वात मोठी स्पर्धा आयर्नमॅन या स्पर्धेत भाग घेऊन आयर्नमॅन हा मानाचा किताब पटकावलेल्या डॉक्टर सतीश चौलिगार यांचा बेळगावातील जायंट सखीतर्फे सत्कार करण्यात आला. डॉक्टर चौलिगार यांनी 4 किलोमीटर समुद्रात पोहणे, 82 किलोमीटर धावणे आणि 180 किलोमीटर सायकलिंग यांनी वेळेआधीच पूर्ण करून ही स्पर्धा जिंकली. या त्यांच्या यशाबद्दल जायंट्स ग्रुप सखीच्या वतीने त्यांचा सन्मान नवजीवन हॉस्पिटल येथे करण्यात आला. यावेळी जायंट सखीच्या अध्यक्षा अपर्णा पाटील यांच्यासह उपाध्यक्ष शीतल पाटील, नम्रता महागावकर, दीपा पाटील, स्वाती फडके, अर्चना कंगराळकर, भाग्यश्री पवार, रश्मिता यादव, प्रिया बांदिवडेकर, वैशाली भातकांडे, विद्या बांदिवडेकर, सविता मोरे, वरदा अंगडी, वृषाली मोरे आदींसह सखीच्या इतर सदस्या उपस्थित होत्या. नवहिंद संस्थेच्या दिनदर्शिकेचे थाटात प्रकाशन. नवहिंद सोसायटी स्थापनेपासून लोककल्याणकारी, शैक्षणिक, क्रीडा व सहकार क्षेत्रात मोठे यश मिळवले असून समाजाने संस्थेच्या उपक्रमाला पाठबळ द्यावे, असे आवाहन माजी महापौर मालोजीराव अष्टेकर यांनी केले. नवहिंद दिनदर्शिका 2025 या प्रकाशनावेळी ते प्रमुख पाहुणे या नात्याने बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रकाश अष्टेकर होते. सर्वसामान्य जनतेला वेळेत पतपुरवठा करून त्यांचे जनजीवन उंचावून राष्ट्र उभारणीचे काम करणारी नवहिंद ही संस्था आहे, असे गौरवोद्गार समितीचे नेते आणि साहित्यिक गुणवंत पाटील यांनी काढले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक व्हाईस चेअरमन अनिल हुंदरे यांनी केले. नवहिंद क्रीडा केंद्राचे सेक्रेटरी आनंद पाटील यांनी ईशस्तवन सादर केले. संचालक मंडळाच्या वतीने पाहुण्यांना पुष्पार्पण करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. मालोजीराव अष्टेकर, गुणवंत पाटील, प्रकाश अष्टेकर, अनिल हुंदरे, CV Patil, Uday Jadhav, Sambhaji Kanbarkar, Shridhar Dhamnekar, Narayan Jadhav, Madhuri Patil, Nita Jadhav यांच्या हस्ते नवदिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात चेअरमन प्रकाश अष्टेकर यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.